नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. समाजाची संस्कृती, परंपरा व एकत्र यावे म्हणून गहूली ते दिल्ली लदेणी अभूतपूर्व आयोजन. बंजारा समाज आपल्या संस्कृती, परंपरा, बोलीभाषा, पेहराव व खानपान यामुळे जगभर प्रसिद्ध आहे. देशभर विविध राज्यात विखुरलेला बंजारा समाज आपल्या संस्कृतीने बांधला गेला गेलेला आहे. बंजारा समाजाच्या विविध समस्या यांना वाचा फोडण्यासाठी तसेच देशभरातील बंजारा समाजाच्या एकतेसाठी आपल्या बंजारा समाजातल्या होतकरू सामाजिक कार्यकर्त्यांनी एक मंच तयार केलेला आहे. गहुली ते दिल्ली असा हा अभूतपूर्व प्रवास विविध राज्यातील बंजारा समाजांना एकत्र आणत त्यांच्यात संवाद प्रस्थापित करण्यासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. यासाठी म्हणून महाराष्ट्रातील तमाम बंजारा बांधवांनी या ऐतिहासिक कार्यक्रमात दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सहभागी व्हावे असे आवाहन राजपाल सिंह राठोड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ यांनी केले आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.